तर तिकडे एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळात सहभागी व्हावं असा शिवसेना खासदारांनी आग्रह केल्याची माहिती मिळते. शिवसेनेकडील खाती मित्र पक्षांना देऊ नका अशी विनंतीही खासदारांनी शिंदेंना केल्याचं समजतंय. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत. रामराजे, शिवसेनेच्या खासदारांनी एकनाथ शिंदेंना मंत्रिमंडळात सहभागी होण्याचा आग्रह केलेला असं कळतंय. नेमकं हा आग्रह करण्याची वेळ का आली आहे, कारण शिंदेंची नेमकी भूमिका काय आहे असं वाटतंय?
बिलकुल, खरं तर 9 दिवस झालेले आहेत निकाल लागून, परंतु अद्यापही यावर तोडगा निघताना दिसत नाही आहे आणि जे काही चाललेलं आहे तडजोड की कोणतं मंत्रिपद घ्यावं कोणतं नाही आणि याबद्दल स्पष्टता एकनाथ शिंदेने अजूनही केली नाही आहे आणि त्यामुळंच शिवसेनेचे खासदारसुद्धा काहीसे धास्तावलेले आहेत आणि त्यांनी पण स्पष्टपणे एकनाथ शिंदे यांना सांगितलेलं आहे की तुम्हीच सरकारमध्ये राहणं गरजेचं आहे, तुम्हीच उपमुख्यमंत्री म्हणून राहणं गरजेचं आहे. जर तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून नाही राहिलात तर अनेक परिणाम होऊ शकतात, कारण त्या ठिकाणी जर दुसऱ्या आमदारांना जर मंत्रिपद दिलं तर मात्र जो कमांड एकनाथ शिंदे यांनी कमावलेला आहे, प्रशासनामध्ये जो वचक कमावलेला आहे तो वचक कुठेतरी हळूहळू निघून जाईल आणि म्हणूनच एकनाथ शिंदे यांनी सरकारमध्ये सत्तेमध्ये सहभागी असावं अशी समजूत काढण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. हे सगळं एकनाथ शिंदे यांनी ऐकून घेतलेलं आहे, मात्र सर्व निर्णय जो आहे तो एकनाथ शिंदे यांच्यावर सोपवलेला आहे. त्यामुळे उद्यापर्यंत एकनाथ शिंदे हा निर्णय घेणार आहेत आणि आपल्या आमदारांना आणि खासदारांना सांगणार आहेत की नेमकं ते निर्णय काय घेत आहेत. मात्र काही खासदारांनी त्यांची नाराजी जी आहे ती दूर करण्याचा पण प्रयत्न केलेला आहे आणि समजावून सांगितलेलं आहे की जर तुम्ही नसाल तर मात्र पक्ष जो आहे तो अडचणीत येऊ शकतो आणि म्हणूनच सत्तेमध्ये तुमचा सहभाग असणं गरजेचं आहे.
धन्यवाद रामराजे, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.